नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विधानसभेच्या निकालानंतर अजित पवार यांची गटनेता म्हणून निवड. राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल अखेर स्पष्ट झालेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालंय, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. महायुतीनं 230 जागांवर विजय मिळवला. यात भाजप 132 जागा, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 41 जागांवर आघाडीवर आहे. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलंय. यात काँग्रेस 16 जागा, ठाकरे गट 20 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 10 जागा मिळाल्यात. तर अपक्ष इतर यांना 12 जागा मिळाल्या. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालंय. यानंतर आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. आता नुकतेच राष्ट्रवादीच्या गटनेत्यांची निवड करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीत सर्व आमदारांच्या उपस्थितीत एकमतानं अजित पवार यांची गटनेता म्हणून निवड करण्यात आलेली आहे.